हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारी रात्रीचा. तर बाप लेकांची कशी मस्ती चालली होती तुमच्याशी थोडी शेअर करावी म्हटलं, कारण जर वेळ असला तर मुलं खूप पप्पांबरोबर मस्ती करतात आणि त्यांना खेळायला खूप आवडतं. आणि तुमचे दाजी पण खूप हौशी आहेत, मुलांसाठी थोडा का होईना वेळ देतात, त्यांच्याबरोबर धिंगाणा वगैरे खेळत असतात. तर हे तुमच्याशी थोडंसं ताईंनं शेअर केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारी मॉर्निंगचा. तर इथं चाललेली आहे आमच्या ओम दादाला आंघोळ घालायचं काम, कारण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मीच त्यांचा आवरत असते रोज सकाळचं, कारण आता सध्या पेपर चाललेले आहेत आणि मला आवडत नाहीत. तुम्ही म्हणाल की आता ओम आंघोळ करण्यासारखा झालेला आहे, चिवताई आंघोळ करण्यासारखी झालेली आहे, पण आईसाठी मुलं ही कायम लहानच असतात आणि मला आवडत नाही मी वेळात वेळ काढून त्यांना आंघोळ वगैरे घालणं. नित्य असं नाही व्हिडिओसाठीच करते मी रोज, माझं तेच शेड्यूल असतं. त्यांना मी अगदी माझ्या हाताने आंघोळ घालते, मला अजिबात आवडत नाही त्यांनी आंघोळ केलेली. अगदी मी गावाला जरी कुठे गेले तरी मी आजीला सांगत असते, आजी तू त्यांना आंघोळ घालत जा. तर आजीचं वय झालेलं आहे, तिला बादली वगैरे काही उचलत नाही, पण आपले बाप्पू आहेत ते बादली वगैरे आणून देतात बाथरूममध्ये.
इथं ठेवलेला आहे ओम आणि चिवताईसाठी चहा. सकाळी सकाळी आपल्या सकाळची सुरुवात ही चहापासूनच होत असते. आणि इकडच्या गॅसवर ठेवणार असे ठेवणार आहे माझ्या ॲसिडिटीवरील उपचार. तर पातेल्यात घेतलेलं आहे थोडंसं पाणी, ॲसिडिटीवरती घरगुती असा उपाय करायचं. आणि हे आहे जिरं, तर असं टाकायचं, छान कोऱ्या चहासारखं उकळून द्यायचं आणि मग थंड करून प्यायचं ते. तुम्हाला जिरं वाटलं तरी जिरं पण पिऊ शकता, जिऱ्यासहित पिऊ शकता, गाळून पण पिऊ शकता. तर इथं झालेला आहे चिवताईचा ओमचा चहा. आणि इकडे लावले जिरं उकळण्यासाठी, कारण मला ॲसिडिटीने खूप त्रास दिला आहे, अपचनामुळे खूप त्रास होतोय आणि मग त्याचा तब्येतीवर कुठेतरी परिणाम होतो. त्याच्यामुळं म्हटलं आता हा रामबाण उपाय घरच्या घरीच करूया. आता चिवताईचा ओमचा आवरते, चहा झालेला आहे त्यांचा आणि माझं पण हे उकळते, उकळायच्या नंतर तुम्हाला दाखवते मी.
आणि इथे चाललेलं आहे ताईची आवरायची गडबड, कारण ताईला होती गुरुवारी सुट्टी आणि शुक्रवारी आहे ताईचे पेपर. तर ताईचं आवरायचं आहे. ओम दादा आमचा इकडे कपडे घालतोय, तर त्याचा तोच आता आवरतोय. दोघांचं पण मीच आवरत असते. आज म्हणले नाश्ता वगैरे काय नको, मग मी चहा बिस्किट खाणार आहे आणि आम्हाला अजिबात तो आग्रह करायचा नाही. तर म्हटलं बाबा तुमच्या मनाप्रमाणे कधीतरी तुमचं पण ऐकावं, कारण त्यांच्या पाठीमागं लागलं की खूप चिडचिड करतात आणि सकाळी थोडंसं लवकर उठावं लागतं, मग ते जरा आळसल्यासारखं करतात. तर त्यांचं आज ऐकायचं. आणि माझ्या एका दादाची स्पेशल बापूंसाठी एक कमेंट होती की सध्या बाप्पू आता ताई व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, तर तसं काही नाही आहे. तुम्ही बऱ्यापैकी माझी यूट्यूब फॅमिली माझ्या सगळ्या कुटुंबाला ओळखते, माझ्या घरातल्या सगळ्या सदस्यांना ओळखते, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खरंच खूप भारी वाटतं की तुम्ही सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांकडं तुमचं लक्ष असतं, अगदी बापूंकडं, ओमकडं, चिवकडं, दाजींकडे आणि माझ्याकडे, आजी आबाकडे, कारण ते जरी नाही दिसले तर लगेच तुमची कमेंट असते का दिसत नाही. तर त्याचं कारण असं की आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि कूलर रिपेरिंग, फॅन रिपेरिंग, कोणाला फॅन घ्यायचा असतो तर बाप्पू आपले थोडंसं दुकान छोटंच आहे पण फॅन कूलर वगैरे असं ठेवतात विकायला. त्याच्यामुळं बापूंना गिऱ्हाईक असल्यामुळं बापू अगदी सकाळी सात वाजताच लवकर लवकर निघून जातात. त्यावेळेस माझा व्हिडिओ काय चालू नसतो. सकाळी सकाळी आता पेपर चालू आहेत मुलांचे, त्याच्यामुळं मुलांचं आवरायचं चाललेलं असतं.
तर पाहू शकता आपल्या जिरेचं पाणी असं उकळलेलं आहे. हे जर पेलं तर ॲसिडिटी कमी होते, जी जळजळ होते पित्ताची ती कमी होते आणि अपचनाचे जे ढेकर येतात ते सुद्धा कमी होतात ह्या उपायाने. मी तर नेहमीच करत असते, हा फॅ फॉर्म्युला वापरत असते. मला जेव्हा कधी ॲसिडिटीचा त्रास होईल आणि मला ॲसिडिटीचा त्रास झाला की खूप असं बेचैन होतं, त्याच्यामुळे मी करत असते. अगदी रात्रीचं सुद्धा उठून करत असते. ज्यावेळेस रात्रीचं जाणवतं मला तर पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि ते जिरे ना ते सुद्धा असं गाळायचंच नाही, मी असंच पित असते. तर इथे चिवताई ओमसाठी गाळलेला आहे चहा आणि मी पण घेतलेला आहे मला ॲसिडिटीसाठी हे गाळून. आणि चला आता पिते. मुलांना चहा बिस्किट द्यायचे, ते म्हणले आज काय करू नको मम्मी, चहा बिस्किट खाणार आहे. तर दिलेलं आहे ओमला. आणि चिवताईला क्रॅकजॅक बिस्किट खूप आवडतं, तर खायचं चाललं. ताई ताई जायला आमच्या कंटाळा येतो सकाळ सकाळ शाळेत जायला. ओम, तर ओमला बघा किती छान असा गंध वगैरे लावलाय. तर खायचं चाललंय बिस्किट आणि ते. तर आता चला खाऊ दे. तर बघा इथं चालली आता ओमची तयारी आमची शाळेत जायची. तर सॉक्स घालतोय ओम, हाय का नाही रे ओम? बूट घालून जातो. आमच्या ओमचा टाईच कुठं हरवलाय ओम. तर चालली ओमची तयारी. काय बघा तिकडं बॅट बॉल खेळत्यात. ओम तुला आवडतं का बॅट बॉल खेळायला? आमचा ओम जातो की, आहे का नाही? शाळेची तयारी चाललेली आमच्या ओमची. घातला बाबा सॉक्स एका पायामध्ये. इकडे पाहू शकता सूर्योदय होतोय आता, कारण उशिरा सूर्योदय होतो उन्हाळ्यामध्ये. तर कोंबडा आरवतोय. तर थोडंसं व्ह्यू दाखवा म्हटलं तुम्हाला आमच्या इकडचा. तर दारामध्ये आमच्या हे आहे, याला काय म्हणतात, बाबळ पण म्हणतात आणि असं म्हणजे काटेरी झाड आहे. तर ते दाखवलं. छान असा व्ह्यू झाला आहे सकाळी सकाळी मॉर्निंगचा. तर बघा असं चिमण्या वगैरे किलकिलाट आवाज करते ते. बघायचे का लिंबोणीच्या झाडावरती खूप चिमण्या बसते ते.
तर आता आमचं ओम निघालं शाळेत. ओम बाय बाय, पेपर छान लिही बाळा. ताईला अजून जायला वेळ आहे शाळेत, ताईची थोडी लेट असते. ताई कितीला?
आठला.
ताईला येतो आळस सकाळी उठल्यावरती. पावणे आठला आहे ना?
लवकर जायचं ना, आठला पेपर बोलतो.
बरं चला घरात. चला ताईनं दादानं जरासं बाहेर चाललेलो आहे आणि तुम्हाला बघायला भेटेल कुठं चाललेलो आहे. आणि चिवताई लागलेली आहे पाठीमागं, पण ऊन मी मी म्हणताय आणि इतक्या उन्हात कुठं यायचंय तिला. तर ओम सुद्धा घरी आहे आणि ओम आमचं बाळा आता शाळेतनं आलेलं आहे. तर ओम बाळा आमचा रुसलाय आणि दप्तर इतकं का भरवलंय बाळा?
टोपी आणली.
ओमला आमच्या काहीतरी आणलंय पप्पांनी, वरती कर की. तर बघ आता ओम लागला रुसायला, आपण ताईला काही नेणार नाही. बरोबर बरोबर. लढू नको, कुठे चाललो नाही, लढू नको लढू नको.
बॉयची आणली.
आमचा वमन मी कसं दिसत अयो आता आता बघा
के आय काय लिहिलं दाखव.
बी ओ वाय, ती किंग चांगली. यो यो कसं दिसते दाखव कॅप हिरो. <laughs> तर चला ते कांदा बघायला चाललं.
पिंक नको मला, नको
पिंक नको अयो. आणि मग ही बॉयची कच कस काय द्यायची तिला? तर ओम शाळेत ना आलाय बघा.
तिला लावते. ए जीव मला दे दे.
तर चला निघालोय आता.
नको मला.
तर येणार आहे लगेच माघारी, तुम्हाला कळेल कुठं चाललोय. जरासं काम आहे. तर चल ऊन झालेलं आहे आणि हिला नको म्हणतोय तरी पप्पाची लाडकी.
ए जीव मला दे.
तर सगळ्यांनी कॅप वगैरे आणल्यात, मला काही आणले नाही. चिवला ओमला आणि पप्पांना पण आणल्यात.
मला दे ती.
होय तर चला मग कुठं चाललोय दाखवते तुम्हाला.
ती मला दे.
तर आम्ही ज्यांच्याकडे चाललेलो आहे त्यांच्या घरी जाण्यासाठी हा रोड आहे. हा आहे संत तुकाराम महाराज पालखी मार्ग. तर ज्यांच्याकडे आम्ही चाललेलो आहे त्यांच्याकडे चाललेलो आहे आम्ही कांदा खरेदी करण्यासाठी. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आम्ही बाजार वगैरे करतो, तर कांदा पण हात विक्रीसाठी घेतो किंवा स्टॉक करून ठेवतो आणि तो नंतर ना जास्त बाजारभाव आल्याच्या नंतर ना आपण विकत असतो. तर आता ज्यांच्याकडे चाललेलो आहे ते काय आपले नातेवाईक नाहीत, आपल्या व्यवसायाच्याच माध्यमातून त्यांच्याशी खूप असं घट्ट नातं निर्माण झालेलं आहे.
तर आम्ही जिथे आलेलो आहे तिकडे सगळी आंब्याची शेती, बघा ही सगळी आंब्याची झाडं आहेत. अजून आंब्याची झाड छोटे आहेत, त्याच्यामुळे आंबे लागलेले नाहीयेत. तर चला इकडं बघा, इथं आहे चारी, पण चारीला पाणीच नाही. किती छान व्ह्यू आहे, हिरवगार. शेततळ्यावरतीच केलेली शेती, कारण ह्या एरियामध्ये पाणी नाहीये, आहे का नाही?
पावसाळ्यामध्ये इथं खूप हिरवगार वातावरण होतं, कारण ह्या आजी बाबांकडे आम्ही नेहमीच येत असतो कशाच्या नाही कशाच्या निमित्ताने.
टिचून टिचून आम्ही चाललो. चला पुढं बघा, खडे आहेत खडे, गाडी असतानाची ऊन पण खूप झालं.
ह्यांचं आणि आमचं लॉकडाऊनच्या काळामध्ये खूप असं घट्ट नातं निर्माण झाले.
हे तिकडे काय होते इतकं मम्मी पप्पा आलेले ह्या कामासाठी, म्हणजेच इकडे आम्हाला कांदे बघायचे होते म्हणून मम्मी पप्पा आलेले इकडे.
त्यांच्याकडे घ घरी जाण्यासाठी हा कच्चा मार्ग आहे. तर चला आता तुम्हाला नक्कीच मी भेटवते त्या आजी बाबांना. खूप छान आणि खूप प्रेमळ आहे आजी.
आता तुम्हाला दाखवते आम्ही कुठे आलेलो आहे.
पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघा.
एकच एक.
काहीच फरक नव्हता.
पण तुम्हाला ही देऊ का खायला? दही देऊ का साखर का?
नको, काही नको
त्या
का होय,
आजी.
असल्या गोष्टी बोललो ना ते आताच्या पोरांना पटत नाही.
काय होतंय का?
पहिलं लय अवघड जीवन होतं,
पै पहिलं
ए बाई, जेवायचं का तुला?
अहो पहिल्या सगळ्या गोष्टी अवघड होत्या आता.
जेवते का? चल वाढते, चल
आता पहिलं राहिलं नाही काय.
आणि पहिले नाही राहिलं ना, आत्ताच बी राहिलं नाही.
चल जेवाय वाढते, चल चल
हा,
पहिल्यासारखं
व्हिडिओ करा.
ग बसते, चल चल वाढते.
पहिले लोक राहिले नाहीत इमानदारी आता कोणी
ए परे चल.
स्वच्छता राहिलं नाही, प्रांजलपणा राहिला नाही लोकांच्या अंगी.
फुटे काढ, फुटू
अगं बाय, माझं दात ही पडायचं आणि काय काय फुट काढते?
प्रेमळ नाही राहिलं आणि कोणी कसं नाही राहिलं.
पांडुरंग हरे, आम्ही कशी बसली कशी बोलती आणि फुट काढते होय. इथे दिसेन की मी.
आलं की काप की आलं की दर की काप, असंच चाललंय आता.
होय की बाई? चल तुला जेवाय वाटते, चल.
कुणी कोणाचा विचारच करत नाही आता.
ए बाई, फोटो काढते मी आता. बसली कशी बोलती कशी. हा,
चला चला
आमच्या आजीचा कसं दाखवलं तुम्हाला तसं.
काय झालं कांदे नेमकं सांगा की मग.
भेटू आता.
आज हो ते
हा करतो फोन, आम्ही करतो फोन, टेन्शन नाही.
फोन कस काय आम्हाला आधार नाही का?
महाराज गावात तिकडे.
आम्ही काढाय उन्हात
अहो काय नाही, आम्ही भरून नेऊ तसा, एवढं का टेन्शन घेता तुम्ही?
भरून नेऊ म्हणजे त्याला काय नाडा पडे काय गिरायकांना पण सांगते व आलाय तुम्ही तुमचं क
हा
तसं नाही, ती तुमचा मुलगा बाहेर गेलात ना, मग ती ठरवणार आहेत ना व्यवहार.
ठ- कसं ठरवा तुम्ही? हा ठरवते आणि पण ते
मग तुम्ही तुम्ही बोलल्याशिवाय काय बोलल्यावर आम्ही सांगणार मग.
आई होईल आपल्या फोनवर यावं एवढं काय
तर तुम्ही म्हणाल पूनमताई ही आजी बाबा आणि ते दिसत आहेत, ते दादा कोण आहेत? तर जेव्हा लॉकडाऊनच्या काळामध्ये
आजीने आणलंच पाहिजे
आणि मोहरा
लॉकडाऊन पडलं होतं
आम्हाला.
निवडायचा.
शिवताई काय खाती?
तेव्हा ह्यांची शेतातील हिरवी मिरची होती आणि आपलं स्टेशन एरियामध्ये खूप मोठं स्टॉल
आम्हाला निवडायला टाइम नाही आमच्या
आता कशाला?
होतं तरकारीचं.
आता नाही सर नेव आता.
त्यावेळेस मिरचीला कमी बाजार होता आणि आपण ह्यांची बरीचशी मिरची खरेदी केली.
कुठं वाढल्यावर टाकायचं?
आम्हाला निवडायला टाइम नाही ना. आम्ही एकदा आमची बायको झोपली तर उठत नाही.
तेव्हापासूनच ह्यांचं आणि आमचं नातं तयार झालेलं आहे.
तर बघा आता आम्ही कांदा बघून आलोय आणि खूप गरम झालंय. तहान पण लागली होती, पाण्याची बॉटल काही नेली नव्हती आणि जिथं जाईल तिथं पाणी काही पित नाही, कारण मग सर्दी वगैरे होण्याची भीती असते. तर इथं थांबलोय, एक बिसलरी घेतली पाणी पिण्यासाठी. कसलं चेहरा झाले डेंजर चष्म्यासारखे. दाखवा तुमचे ते डोळेच लाल झाले, दाखवा चष्मा काढून दाखवतो
माझं बघ मुखडा.
बघा. यांचा मुकडा तर बघा कसा झालाय, खतरा झालाय.
हे हे बघा, हे
आता रस पिणार आहे.
असं ओलं ओलं.
यांनी कॅप वगैरे घातली, मी काही घातलंच नाही. स्टोन वगैरे पुसलं होतं, तर खूप गरम होतंय. आता पुसाचा रस पितो आणि घरी जातो. ताई पाणी पिती बिसलरीनी, मला पण दे पटकन आवर. तर आलेला आहे फायनली आपला रस.
ओ my God,
आणि ताईला नाही आला का? माझा येतोय अजून, तर मी पण घेतलेला आहे.
थांबा पिऊ नका, थांबा
तर आता चला रस पिऊया.
थांबा, पिऊ नका तुम्ही. बाबा ठेवा ना एकदा खाली.
पांढरी मिशी आली तुम्हाला.